मिठी नदी उजेडात आली ती 2005च्या मुंबईत झालेल्या महापुरानंतर. त्याआधी मिठी नावाची कुठली नदी आहे हे पण कोणाला फार माहीत नव्हतं. त्यानंतर मिठी नदीत साठलेला गाळ हा तर कायमचा चर्चेचा मुद्दा राहील. तो गाळ काढण्यासाठी कंत्राटही दिलं गेलं, पण त्यात मोठा घोटाळा झाला असल्याची माहिती आता पुढे आली. आता यात ईडीची या प्रकरणात एंट्री झाल्याचं दिसतं. त्याच दृष्टीनं ईडीनं 15 ठिकाणी छापे टाकण्यात आल्याचं सांगण्यात येते. अभिनेता Dino Morea संबंधित कसून चौकशी करण्यात येते. मोरिया हा ठाकरे सेनेचे नेते adityathakre यांचा जवळचा मित्र आहे. दुसरीकडे ठाकरे बंधू एकत्र येतील असं वातावरण सध्या मुंबईत तयार झालं. हे लक्षात घेता ऐन मुंबई महापालिका निवडणुकींच्या तोंडावर मिठीच्या गाळाचं प्रकरण पुढं आल्यानं राजकीय वर्तुळातील मंडळींच्या भुवया उंचवल्या. या चौकशीचं टायमिंग, या गाळात कोण अडकणार, त्याचा महापालिका निवडणुकीवर काही परिणाम होईल का, हे पाहूया या आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघतो Bol bindas. मिठी नदीची लांबी जेमतेम 18.64 किलोमीटर. निवासी झोपडपट्ट्या, औद्योगिक वसाहतीतून ती वाहते. मुंबईत नैसर्गिकरित्या सांडपाण्याच्या निचऱ्याची भूमिका ही नदी बजावते. पावसाळ्यात या नदीतून अधिकचं पाणी वाहून जातं. मात्र गेल्या काही वर्षात या नदीत रहिवासी कचरा, सांडपाणी, औद्योगिक कचरा मोठ्या प्रमाणात टाकला जातोय. त्यामुळे ही नदी प्रदूषित होण्याबरोबरच तिच्यातल्या गाळाचंही प्रमाण वाढले. 2005च्या महापुरानंतरनं मिठीच्या प्रदूषणाचा मुद्दा चर्चेत आल्यावर सरकारनं नदी पात्रातील गाळ साफ करण्याचा निर्णय घेतला. त्या दृष्टीनं पावलंही टाकण्यात गेली. मुंबई महापालिकेच्या माध्यमातून गाळ काढण्याचं काम हाती घेण्यात आलं, पण त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात येतोय. कॅग आणि ACBनं केलेल्या चौकशीत टेंडरमध्ये पक्षपात झाल्याचं समोर आलं, तर वाढीव बिल व आर्थिक अनियमितताही दिसून आल्याचं बोललं जातं. यामध्ये मुंबई महापालिकेचं 65 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचं सांगण्यात येतं. तपास पथकानं याबद्दल 5 खाजगी कंत्राटदार, 3 BMC अधिकारी, 3 मध्यस्थ आणि 2 खाजगी कंपन्यांच्या अधिकाऱ्यांसह 13 जणांवर या प्रकरणी गुन्हाही दाखल केलाय. आर्थिक गुन्हे शाखेकडून याची चौकशी सुरू असताना ईडीनंही यात एंट्री मारली. मुख्य म्हणजे या प्रकरणात चित्रपट अभिनेता Dino Morea आणि त्याचा भाऊ सँटिनो यांची चौकशी करण्यात येते. डिनोला तर आतापर्यंत 2 ते 3 वेळा चौकशीसाठी बोलवण्यात आलं. या दोघांनीही या गैरव्यवहारातील मुख्य आरोपी केतन कदम याच्याशी अनेक वेळा फोनवर संपर्क साधल्याचा तपास यंत्रणांना संशय. Dino Morea आणि adityathakre यांच्यात मैत्रीचे संबंध असल्याचा सांगण्यात येतं. हे लक्षात घेता डिनोच्या चौकशीकडे आता वेगळ्या चष्म्यातूनही पाहिलं जाते. मागच्या काही दिवसात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात संवाद सुरू झालाय. मनसे आणि शिवसेनेच्या युतीबद्दल सध्या सकारात्मक पावलं पडतानाही दिसतात. उद्धव ठाकरे यांनी जे काही होईल ते लोकांच्या मनाप्रमाणे होईल असं सांगत आशा वाढवल्यात. आता थेट बातमीच देतो हे त्यांचं वक्तव्य आणि मनसेची पॉझिटिव्ह भूमिका यामुळे ठाकरे बंधू एकत्र येण्याची चिन्ह दिसतात.
हे दोघंही मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर एकत्र आले तर महायुतीला त्याचा फटका बसू शकतो. हे पाहता मिठी नदी गाळ प्रकरणी सेनेची कोंडी करण्याचे प्रयत्न होऊ शकतात. मुंबई महानगरपालिका मागच्या अनेक वर्षात सेनेचं वर्चस्व राहिले, परंतु ज्यांच्या हाती महापालिकेची सत्ता दिली त्यांनी मिठी नदी गाळ घोटाळ्यातून लोकांच्या जीवाशी खेळ केला असे आरोप भाजपकडून होतील असं मानलं जातं. त्यामुळे सेनेलाही आता या आरोपांना ठोस उत्तर द्यावं लागेल. खरं तर मनपाच्या सत्तेत भाजपही भागीदार होता, तर सेना एकसंध असल्यानं शिंदे आणि कंपनी ठाकरेसोबत होती. मात्र चौकशी व छापेमारीत काय सापडतं यावर बरंच काही अवलंबून असेल. या घोटाळ्याची चौकशी करावी अशी मागणी मागच्या वर्षी भाजपचे आमदार प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर यांनी केली होती. त्यानंतरनं SITची स्थापना करण्यात आली होती. आता ED आली म्हटल्यावर तपासाला चांगलाच वेग येऊ शकतो. आता या चौकशीच्या जाळ्यात मिठीच्या काळात कोण कोण अडकतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.